हॉर्न वाजवल्याच्या कारणातून चाळीसगावात दोघांवर प्राणघातक हल्ला. चाळीसगाव प्रतिनिधी. गाडीचा हॉर्न वाजवल्याच्या क्षुल्लक कारणावरून चाळीसगावात दोन तरुणांवर फायटर आणि धारदार हत्याराने हल्ला करून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघांसह चार अनोळखी व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. ही घटना बुधवार 7 ऑगस्ट रोजी रात्री कॅप्टन कॉर्नर आणि स्वराज हॉस्पिटलनजीक घडली. फिर्यादी जयेश सचिन वाणी, 23, लक्ष्मीनगर आणि त्याचा मित्र सचिन छगन शेटे, वाणी, लक्ष्मीनगर हे गाडीवरून जात असताना त्यांनी हॉर्न वाजवल्याच्या रागातून हा हल्ला करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. नेमका प्रकार काय घडला? जयेश वाणी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार हॉर्न वाजवल्याने संशयितांना राग आला. त्यांनी जयेश आणि सचिन यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. एवढ्यावरच न थांबता त्यांच्याजवळ असलेल्या फायटर आणि धारदार हत्याराने दोघांच्या डोक्यावर वार करून त्यांना गंभीर जखमी केले. या हल्ल्यातून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप फिर्यादीने केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तुषार जाधव, हर्षल वाबळे आणि त्यांच्यासोबत असलेल्या चार अनोळखी मुलांविरोधात चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 109, 115(2), 352, 351(2), 3, 5 नुसार गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक भाऊसाहेब पाटील करत आहेत. केवळ हॉर्न वाजवण्यासारख्या लहानशा कारणावरून झालेल्या या प्राणघातक हल्ल्यामुळे शहरात कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.